हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. लय काय खातोस रे?
डोसा.
हा, उत्तप्पा म्हणतात त्याला.
डोसा.
<laughs> उत्तप्पे केले होते नाश्त्याला आज. सकाळची शाळा आहे, लगेच येतात दोन तासात, त्याच्यामुळं. या मॅडमचं चाललंय आवरायचं, अजून वेण्या घालायच्यात त्यांच्या. देवपूजा राहिली आमची. तर सकाळचं वातावरण बघा, पावणे आठ वाजल्यात. सडा झालाय, रांगोळी राहिली काढायची. पाणी मारून वगैरे झालंय असं छानपैकी. वा वा वा, उमलायला लागले बघा <laughs> छान असं. काल तुळशीचं रोप लावलं एक, ही तुळस थोडी खराब झाली होती म्हणून. मस्त असं छान वातावरण झालं. गेली मुलं. पीठ भिजत घातलं होतं मी, झाले म्हणजे बाकीचं काढून ठेवलं तिकडं. कांदा चिरला होता असा. इथं चहा आहे. चला एकदा सकाळचं सूर्याचं दर्शन दाखवू मस्तपैकी. पण सूर्यदादाच दिसत नाहीत आम्हाला. किती छान ऊन पडले बघा, छान वातावरण झालंय मस्त. पण थंडी वाजते, दोन दिवस झालं खूप थंडी वाजते, गार लागायला चाललं. आमच्या घरात ऊन येतं बरं का, पण सकाळचं यायचं ते आता ह्या बिल्डिंगमुळं येत नाहीये. थोड्या उशिराने येतं घरात ऊन. इथलं झाड तोडलं बघा, पाटील गेल्यात वॉकिंगला. इथं चिमण्या लय बसत होत्या झाडावर, तोडून काढलं त्यांनी. हे काय इथं असं वातावरण असतं आमच्या इकडं सकाळचं मस्तपैकी. इथं बाजरी वाळत घातली, ती गोळा करून ठेवली होती रात्री. आता आजच्या दिवस ऊन दाखवायचं, चाळून बिळून भरून ठेवून द्यायची. किती दुःख पडले, दुःख दुःख. तर नमस्कार. तर आता देवपूजा करायची आहे मला. तर आमचे देव आता हो का असे आहेत. ताईंची कमेंट होती देवपूजा करताना दाखवा, तर ते देवपूजा करताना दाखवणं होत नाही. तर हे देवपूजा करायची आहे, अजून आज केलेली नाहीये. इथं स्वामींची मूर्ती आहे. वस्त्र मांडून घेतले, फोटो मांडून झाल्यात पुसून पूजा करून. असे देव धुतलेत मी सगळे छानपैकी. झाले घासून. मी सोमवारी आणि गुरुवारी देव घासते, त्याच्या व्यतिरिक्त घासत नाही, कारण रोज त्यांना आंघोळ घालते आणि रोजचे रोज घासले की खराब होतात देव, झिजतात ते. त्याच्यामुळं सोमवार आणि गुरुवारी छान पितांबरीने घासून व्यवस्थित, आणि एरवी त्यांना आंघोळच घालते नुसती पाण्याने. पूजा अशी छान, नैवेद्य पण दाखवून झालाय, साखर पाणी.
कशी वाटते पूजा सांगा कमेंट करून नक्की. गणेशाची पण पूजा करून झाली.